हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गोल्ड प्लेटेड बँगल्स, जे की दोन कड्यांच्या सेटमध्ये येतात. हे सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. बऱ्याच बायका डेली यूजसाठी अशा या बँगल्स घालणं पसंत करतात किंवा मग पार्टी किंवा मग लग्नात वगैरे जर फॅन्सी साडी घालणार असाल तर चुडा घालण्याऐवजी बऱ्याच जणी अशा बँगल्स अशा बँगल्स घालणं पसंत करतात. आणि इझिली या बँगल्स ऑनलाईन किंवा शॉपमध्ये देखील तुम्हाला भेटतात. आणि प्राईस रेंजची गोष्ट कराल तर फक्त दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत या बांगड्या तुम्हाला भेटतात. यामध्ये कलर देखील आहेत किंवा प्लेन डायमंडमध्ये देखील या बांगड्या अवेलेबल होतात आणि डेली यूजसाठी देखील तुम्ही यूज करू शकता. खूप जास्त स्टायलिश दिसतात या बांगड्या आणि पाण्यात गेल्यावर देखील त्यांचा कलर वगैरे लगेच जात नाही, लाँग लास्टिंग असतो आणि खिशाला परवडणाऱ्या देखील आहेत. त्यामुळे तुम्हाला जर या बांगड्यांचा सेट आवडला असेल तर तुम्ही देखील नक्की यूज करू शकता. डेली यूजला खूप छान बँगल्स आहेत. ड्रेसवर किंवा मग साडीवर देखील या बांगड्या खूप छान दिसतात. तुम्हाला आवडल्या तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.